नवीन ब्लॉगमध्ये आपला पुन्हा एकदा तुमचं स्वागत. तर आपलो आजचो ब्लॉग असा गणपतीवरच, कारण का गणपती इल्यात आणि आजचो आहे दिवस तिसरो. तर आतमध्ये गणपती आहे घरात, हा बघा. आणि बाहेर भन्नाट असो पाऊस पडताय. या पावसान पूर्ण कंटाळो दिला ना. तर गणपती इल्यापासून जो पाऊस चालू झाला तो काय थांबण्याचा नावच घेत नाही हा. त्याच्यामुळे जाम कंटाळो येता. तर भजना वगैरेचे व्हिडिओ काढलेले आहेत, ते पण चॅनलवर येतील. तोपर्यंत गणपतीचं दर्शन घेऊन घ्या तुम्ही. जेवणाची पण तयारी चालू आहे इकडे या साईड. हे बघा, आजचो नैवेद्य अशा प्रकारचो आहे: पुरणपोळी, भाजी, अळवडी आणि भात आणि डाळ. तर आता हरसो पाणी सोडताय देवाक. पुरणपोळी बनवण्याची एक पुरणपोळी आहे.